सो हे गाईज, तो welcome to our blogs. आज मी चाललो आहे, माझे आई वडील आलेले आहे ॲक्च्युली चाकण साईडला. तर इथून जाण्यासाठी खूप दूर आहे ते, 40 I think 40 kilometres आहे. तर मी आज जातो आहे तिथं. माझा भाऊ आहे, ठीक आहे, माझा भाऊ आहे सोनू भैया. तर त्याला पण मुलगी झाली आहे. मी ॲक्च्युली खूप दिवसापासून भेटायचं होतं मला आणि फायनली आज मी चाललो आहे तिथे. हा आलाय बघा सकाळी सकाळी. हां, सकाळी चेहरा पाहिला म्हणजे दिवसात काही ना काहीतरी होतंच आपल्यासोबत. चल चल, जा जा. ठीक आहे, तर गाईज जाऊ, माझे आईवडील पण येणार आहेत, तुम्हाला पण भेटवतो. मी रिव्हील नाही केलं आहे कधी आईवडिलांना जास्त, बट तुम्ही पण बघू शकता. आणि जाऊ आता फुल एन्जॉय करू, राडा करू, धुराळ करू आणि जाऊ फुल. आलाय वैष्णव, जायचं मग?
चलो.
किती किलोमीटर आहे माहिती ना? तो गाईज आम्ही निघालेलो तर आहे, बट सीन असा आहे की आम्हाला ॲक्च्युली माहितीच नाही आहे की लोकेशन काय आहे, जायचं कुठे.
2,000 years later.
आम्ही थांबलोय, म्हणलं कॉफी पिऊ है ना. तू तर डेली कॉफी पितो वाटतंय ना?
घरी आलेलो आहे आणि तुम्ही माझे केस पण बघू शकता, फुल धूर धुराळा राडा धूर सगळं झालेलं आहे आज. तर फायनली घरी आलोय आणि जातोय आता वरती, बघू पुढं काय करता येईल. अजून अजून कुठे जायचं असेल तर तुम्हाला मी दाखवतो. चलो,
झोप.
झोपेची फुल गरज आहे.
आता डायरेक्ट पडी, डायरेक्ट जिमच्या टायमाला. हा, अब डायरेक्ट जिम के टाइम पे.
झोपू देईल का तुला मी?
अरे झोपू देत का? त्या रूम मध्ये लावून डायरेक्ट स्लीप. चादर घेतली अंगावर.
ठीक आहे, चालेल, झोप.
हो.
मला दाखवतो. माझ्या आईने जे मला ब्रासलेट दिलं ते मला ॲक्च्युली खूप जास्त मोठं झालंय आणि मग मी ते जाऊन एकदा मी बोललो एकदा बारीक थोडंसं कमी करून येतो, जेणेकरून.
यातल्या 4-5 कळ्या कमी करायची आपल्याला, म्हणजे याच्यातल्या 4 कळ्या कमी करून आणायची आम्हाला.
हां हां, तर आता आम्ही जिमला तसं जातोच आहे, तर जाता जाता ते काम करून आम्ही जिमला जाऊ. तर ब्लॉग तुम्ही हा बघितला असेल पूर्ण तर जाऊन सबस्क्राईब करा चॅनलला आणि असेच भारी भारी तुम्हाला ब्लॉग मी तुम्हाला दाखवत राहील. नेक्स्ट जो ब्लॉग येणार आहे, आपला ब्लॉग येणार आहे, तो ब्लॉग सर्वात खतरनाक आणि भारी करणार आहे आपण. काहीतरी आपण हटके करणार आहे एकदम, म्हणजे कसं की पब्लिकला फुल खतरनाक कॉन्टेंट देऊ आपण.
इंटरेस्टिंग करायचं तरी
आणि आम्ही जातो आता, सगळं रेडी झालोय आम्ही, आपला पळाला जो. गाईज, आम्ही ॲक्च्युली ना आत्ता तिथे गेले होतो सोनाराच्या दुकानात. तिथं असा सीन झालाय की म्हणजे ते लगेच नाही होत, ते काम थोडंसं हे असतं ना, हां ते उद्या भेटेल.
उद्या भेटेल म्हणून.
तर ब्लॉग मी इथंच एंड करतो आणि फुल तुम्ही हा ब्लॉग बघत असाल, मला माहिती आहे शेवटपर्यंत तुम्ही हा बघितला असेल, ज्यांनी पण बघितला लव्ह you all. तर तुम्ही पण हा ब्लॉग बघितला असेल, कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा. आणि मला तुम्ही एक काम करा, कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आत्ता माझ्या चॅनलवरती जाऊन रेड कलरचं सबस्क्राईब बटन आहे ना, त्याला फोडून टाका. ब्लॉग एंड झाल्यावरती सबस्क्राईब बटन सबस्क्राईब करायला विसरू नका. Love you all, Garnier, take care आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सेक्सी राहा, काम करत राहा.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.